आणि आता वाजले सव्वा सात आणि सुमित गेलाय स्कूलमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज आहे आपल्याकडे श्राद्ध म्हणजे सासऱ्यांचं. आणि आता मी दूध दूध हे करायला ठेवलेलं आहे बासुंदी. कोणी खीरसुद्धा करतं, पण मी पहिल्यापासून बासुंदीच करत असते. आणि मी याची चार बॅग घेतलेले आहे. आणि दूधवाले भैया वेळ झाला त्यांना आज, म्हणून मी बॅग घेऊन आलेली. आणि आता आपले छान उद्या. आणि माझा आहे ना हा गॅस आहे ना खराब झालेला आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येणार आहे आता एवढा स्वयंपाक करायचा म्हटलं म्हणजे. ठीक आहे, पण म्हटलं काही हरकत नाही, आता करून घेते पटपट. आणि कामावरती सुद्धा मला जायचं आहे. चला आता नंतर बोलते. आणि मी डाळ भिजत घातलेली होती, आता मी डाळसुद्धा मिक्सरला वाटून घेणार आहे. का काय किती होती डाळ? अर्धा किलो ना, अर्धा किलो डाळ आईने भिजू घातलेली होती. आणि मी आता हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे तिला आणि मिक्सरला वाटून ठेवणार आहे. आणि मी आता चहा ठेवलेला आहे. आणि आई मला असं हे सर्व बदाम काजू वगैरे बारीक करून देत आहे, ड्रायफ्रूट. आणि आता आई आईलासुद्धा कामावरती जाणं आहे, पण आई मला करून देत आहे. आणि मिस्टरांनी छान मस्त देवाची पूजा वगैरे झालेली आणि माळ वगैरे जपताय. आणि आता बघा, आणि दूध आहे ना आत्ता आलेलं आहे, म्हणून मी त्याच्याकरता दूध आणून घेतलं. आणि आता चला, मी आता दुधाला पण छान मस्त उकळ आलेला आहे बघा. चला आता नंतर बोलते. आणि मी आता हे आणलेलं आहे गंगाफळ वगैरे म्हणता याला, याचीसुद्धा मी भाजी आता करणार आहे. आणि मी आता याच्यावरती कढी वगैरे करून घेणार आहे. आणि गॅस एकच चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याला रिपेरिंग करायचं आहे. आणि मी आता पंचामृत वगैरे करून घेणार आहे. तीळ आणि याला काय म्हणतात आमसूल मी गरम पाण्यामध्ये भिजू घातलेलं आहे. आणि आता मी तीळ शेंगदाणे सर्व भाजून घेणार आणि मिक्सरला बारीक करणार आहे. आणि माझी आई आजी अशाचप्रमाणे श्राद्धाचा स्वयंपाक वगैरे करत होत्या, त्याचप्रमाणे मी करणार आहे. आणि प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते. आणि आम्ही लहानपणापासून आई वगैरे असा स्वयंपाक करता, आम्ही तेच बघत असतो. आणि आणि याचं भांड याचं झाकण आहे ना, काल माझ्याकडून कुठे ठेवलं गेलं, पूर्ण घर शोधलं पण याचं झाकण काही मला सापडलं नाही आहे. चला मी आता कढी वगैरे झाले झाली की नंतर पंचामृत वगैरे करून घेते. आणि वरण भातसुद्धा मी लावून दिलेला आहे. आणि आता नंतर बोलते. आणि ही इलेक्ट्रिक शे शेगडी असल्यामुळे ना खूपच बरं पडलं बरं का मला. आणि मी पंचामृत करून घेतलं आणि मी ते तुम्हाला दाखवत होती, पण त्याच्यामध्ये एक बहिणीचा कॉल आलेला होता म्हणून मी काही दाखवलं नाही. आणि आपली कढी, गवार शे शेंगची भाजी.
आणि गंगा फळाची भाजी आणि बासुंदीसुद्धा तयार आहे. याला कोणी कोडसुद्धा म्हणतं आणि गंगाफळसुद्धा म्हणतं बरं का. आणि आता चला मी आता पटापट पोळ्या वगैरे करून घेते. कणिकसुद्धा मळून घेतलेली. आणि आता ह्या गोड पुऱ्या म्हणता ना आपण, त्याचं करणार मी आता. वरण भातसुद्धा झालेला आहे आणि दूधसुद्धा गरम केलेलं आहे. चला आता नंतर बोलते. आता मी छान मस्त बारीक गूळ करून घेतलेला आहे आणि आता मी गोड पुऱ्यासुद्धा करणार आहे. आणि आता पीठ गिरून घेणार आहे. आणि नंतर मी हे पीठ असं छान मस्त गिरून घेतलेलं आहे. आणि मोबाईल पकडण्यासाठी कोणी नाही म्हणून मी ते तुम्हाला दाखवलं नाही. आणि गरम आहे. आणि आता मी मस्त तेल तेल घेतलेलं आहे ताटाला आणि ते छान मळून घेणार आणि नंतर बोलते. आणि खूपच गरम आहे बरं का. नंतर ते अशा पद्धतीनं तुम्ही करून घेऊ शकता त्याला. आणि गरम असल्यामुळे बघा हात. चला मी आता मस्त छान पोळ्या वगैरे करते आणि नंतर बोलते. स्वच्छ घर वगैरे सर्व क्लीन करून घेतलं, ओटा वगैरे धुवून घेतला, पोळ्या वगैरे सर्व झालेल्या, चपात्या वगैरे. आता फक्त तळण बाकी आहे. आणि मी तळणसाठी लोखंडी कढई वापरत असते. आणि मिरची भजे, बटाटा भजे आणि पापड वगैरे तळणार आहे. आणि काय म्हणता वडे. बस. भरपूर जणं खूप काही करता, अळूवडी वगैरे, पण मला जेवढं जमतं मी तेवढंच करून घेत असते, कारण सकाळी सकाळी खूप घाई होत असते आणि मला कामावरती सध्या जायचं आहे. आणि सर्व घर वगैरे आवरून घेतलं, कपडे वगैरे सर्व झालं आणि आता फक्त तळण बाकी आहे. चला मग मी आता तळण वगैरे करून घेते आणि नंतर बोलते. आलेली आहे आणि आता आई तळण वगैरे करते आहे. हे पहा कुरडई, पापड वगैरे आणि हे मिरचीच्या भज्यांसाठी केलेलं आहे. आणि इकडे आपण छान असं कांदा वगैरे टाकलेला आहे मी. ओवा, तिखट, मीठ, खाण्याचा सोडा मी टाकलेला नाही आहे. आणि मिरचीला मीठ वगैरे लावलेलं आहे. आणि आता सुमीसुद्धा शाळेतून येणार आहे, स्कूलला गेलेला आहे. चला आता आम्ही तळण वगैरे करून घेतो आणि नंतर बोलतो. बघा खूपच छान मस्त असे वडे केलेले आहे आणि बटाटा भजे आणि साधे भजे आणि आता फक्त मिरचीचे भजे वगैरे बाकी.
हे असं दाखव, हे असं करतो.
आणि आता आई बघा,
सोडताना दाखवता, आमच्या सोडताना दाखवतो,
आई बघा किती छान करते. मला सुद्धा अजून एवढं जमत नाही बरं का, मी लहान लहानच करत असते.
सोडताना वडे दाखवता.
आणि आईचा बघा किती खूपच मोठा आहे बरं का. बघ पहा आता, आता आई कशी सोडते हां तेलामध्ये. मला तर फार भीती वाटते असं, बापरे.
चला आता. आणि आता नैवेद्याचं ताट वगैरे तयार आहे आणि आता मी नैवेद्य वगैरे दाखवते. आणि तूपसुद्धा मी याला लावून घेतले ताटाला. आणि चला आता आम्ही नैवेद्य वगैरे करतो. स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि सुमितसुद्धा आता आलेला आहे आणि आता तो पण जेवण वगैरे करेल. आणि ते बघा किती घाम आलेला आहे त्याला. सुमित दाखव रे. बापरे, बघा बॅगचं वजं उचलून. चला आता आम्ही जेवण वगैरे करतो, नैवेद्य वगैरे दाखवतो. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे आ कसे आवडतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.